सहा जून पर्यंत ह्याच्यावर जर काय निकाल लागला नाही या पाच गोष्टीवर, आमची आंदोलनाची भूमिका त्या रायगडवरनच होणार. शिवाजी महाराज इथं असते असले असते, राज्याभिषेक सोहळा असला असता, राजसदरवर शिवाजी महाराज असले असते या मिनिटाला, तर शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना असं टाकलं असतं का? म्हणून या सहा जूनच्या अगोदर जर तुम्ही आम्हाला बोलवलं नाही आणि तुम्हाला कॉन्क्रीट पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगितलं ना आम्हाला हे करायचंय, तर मी सुद्धा सांगतो आम्ही कोविड बिविड मग नंतर बघणार नाही. मी स्वतः मी स्वतः पाच मेला पाच मेला मी मोठा पाच पाच जूनला नाही नाही पाच मेला त्यावेळी हा निकाल लागला, मी सगळ्यांना शांत ठेवलं, नाही तर महाराष्ट्र पेटला असता परत. या सगळ्यांचे मला फोन आले होते, काय करायचं राजे सांगा, ठोक करूया. पीआरजी म्हटलं अजिबात नाही, सगळ्यांना शांत केलं. आम्ही किती शांत बसायचो. म्हणून माझं परत एकदा सांगायचं मुख्यमंत्र्यांना, या तुम्ही गोष्टीचं लवकरच्या लवकर ह्याला मार्ग लावा, नाहीतर मग कोविड असला काय असला आम्ही काही मागं पुढे बघणार नाही. संभाजी छत्रपती इन लीड असणार पुढं, आम्ही सगळेजण असू तिथं, मग माघार नाही. मी आजही सांगतो, आम्हाला समाजाला वेठीस धरायचं नाहीये, आम्हाला लोकांना समाजा लोकांना घेऊन रस्त्यावर उतरायचं नाहीये. उतरणार सुद्धा सहा तारखेला तर समाजातल्या लोकांना घेऊन नाही, या सगळ्या आमदार खासदारांना घेऊन उतरणार, कोणी नाही उतरायचं. मी सुद्धा उतरणार, माझी सुद्धा जबाबदारी आहे, माझं सुद्धा कर्तव्य आहे. घेतोय ना मी लोक लोक राज्यसभेतनं पगार घेतोय ना मी, लोकांचा प्रतिनिधी आहे मी, माझी जबाबदारी आहे ती. तुम्हाला मतदान केलंय सगळ्या लोकांनी, आणि म्हणून आता लोकांची जबाबदारी नाही आहे, या सगळ्या खासदार आमदार सगळ्या मंत्र्यांची जबाबदारी आहे. आणि ते सगळे ओबीसीतले असतील, एस सी असतील, एस टी असतील, मराठातले असतील, सगळे सगळे खासदार आणि आमदार. मला वाटतं पाचशे त्रेचाळीस काहीतरी काहीतरी आहे आकडा, मला नाही करेक्ट माहीत नाही. सगळे राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद सगळेजण तुम्ही या. मी सगळ्या खासदार आमदारांना मनापासून स्वागत करेन, मनापासून त्यांचा आदर करेन, पण मनापासून यायला पाहिजे. पत्र देऊन नुसतं चालणार नाही. दुसरी माझी मागणी आहे, की दोन दिवसाचं कमीत कमी इथं अधिवेशन व्हायला पाहिजे, मराठा समाजावर चर्चा व्हायला पाहिजे. आणि अधिवेशन कशासाठी? हा चुकला की तो चुकला नाही, समाजासाठी तुम्ही काय करणार ह्याच्यासाठी अधिवेशन. आम्ही वर बसतो गॅलरीत, कोण आमदार म्हणा लागला हा चुकलाय तो चुकलाय, ह्याचीच हे हे म्हणजे सत्तेतला हा माणूस चुकलाय, हा विरोधातला हा चुकलाय, हे असलं तर आम्ही वरनं चालून देणार नाही. आम्हाला पर्याय सांगा, आम्ही तुम्ही समाजासाठी काय करणार आहे? अहो काहीतरी करा ना, काहीतरी आता वेळ आली आहे. आता सांगू नका या समाजाचं आम्हाला मतदानच नकोय, हे समाजच नकोय, हा मराठा समाज म्हणजे असंच आहे म्हणून टाका मग एकदा धाडस असली तर मग बघतो आम्ही काय करायचं. आणि दुसरं माझं एक सगळ्या खासदारांना आव्हान आहे, तीनशे बेचाळीस ए, तीनशे बेचाळीस अ ह्याचा अभ्यास मलाच आत्ता झालाय, म्हणजे सगळ्याच खासदारांना माहिती असं नाही आहे. म्हणून दिल्लीला नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे, किंबहुना आणि कुठला चांगला दिवस असेल तर तो त्या दिवशी सगळ्या महाराष्ट्रातल्या खासदाराला मी निमंत्रित मी निमंत्रित करणार आहे सगळ्यांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं, सगळ्या मुख्यमंत्र्यांना, विरोधी पक्ष नेत्यांना आमंत्रित करणार आहे. आणि गोलमेज परिषद ही दिल्लीत पहिल्यांदा होणार. गोलमेज परिषद आपण नुसतं ऐकलं हे महाराष्ट्रात, पण आता गोलमेज परिषद दिल्लीत होणार आहे. आम्हाला कुठलाही कुठल्याही पार्टीची विरोधात नाही आहे, आम्हाला जागृत करायचं सगळं. तुम्ही आमच्याबरोबर या ना, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत, शेवटी आपण एकत्रच राहतो, सुखानेच नांदायचं आपल्याला. पण आपल्याला आम्हाला मराठा समाजात तुच्छ लेखू नका, नुसतं पत्र देऊन होणार नाही. आता वेळ आली आहे प्लॅन ऑफ ॲक्शन, ॲक्शन व्हायला पाहिजे. मला वाटते सगळं मी भरपूर बोललोय, पण मला फार चिंतित आहे मी, मी फार डिस्टर्ब्ड आहे. डिस्टर्ब ह्याच्यासाठी आहे, आपण जर हा अहवाल पाहिला, आता मी हे उघडत नाही आहे, हा सातशे काय आठशे नऊशे पानाचा अहवाल आहे, त्यात पान नंबर कुठले तरी आहे मला लक्षात नाही, त्याच्यात प्रोपोर्शन टू पॉप्युलेशन म्हणून आहे. म्हणजे प्रोपोर्शन टू पॉप्युलेशन म्हणजे काय, तुमच्या लोकसंख्येच्या प्रोपोर्शन प्रमाणे तुम्हाला आरक्षण दिलं जातं. उदाहरण, मराठा समाज ह्याचं प्रेझेंटेशन उदाहरण आपण एक धरू शिक्षणासाठी, एक एका एक शिक्षणाचा एक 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 बिंदू, ग्रेड बी एक ग्रेड सी मला माहीत नाही.
त्याला सतरा टक्के मिळालं, सतरा टक्के मिळालं, सतरा टक्क्यांनी सीट्स मिळाले. शंभर पर्सेंटेजमध्ये सतरा पर्सेंटेजचे सीट्स त्यांना मिळाल्या, बरोबर आहे. पण मराठा समाज किती आहे? तीस पर्सेंट आहे. म्हणून मग काय करायला पाहिजे? तेरा पर्सेंटच्या सीट्स, तेरा पर्सेंटचं रिझर्वेशन द्यायला पाहिजे, आरक्षण द्यायला पाहिजे. म्हणजे ते प्रोपोर्शन टू पॉप्युलेशन होते. आणि हे केव्हापासून चालू आहे? आज नाही, स्वातंत्र्यापासून चालू आहे. आज ह्याचं आरक्षण कुठलं, तामिळनाडूचं आरक्षण जे आहे, जे एकोणसत्तर का एकोणऐंशी टक्के, हा एकोणसत्तर टक्के, ते त्याप्रमाणेच आहे. इतर बाकीच्या राज्यात जे पन्नास टक्क्याच्या वर गेले त्याप्रमाणेच आहे. सगळं मान्य आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आम्हाला मान्य आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने काय केलं माहिती आहे का? सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आम्ही आदर करतो, पण इतिहासात पहिल्यांदा त्यांनी ते प्रेसिडेंट